माझे माये, माझे माये, माझे माये ग, तुझी धूळ सोनियाची माझ्या माथी ग.
हे धरणीची आम्ही तुला जीवाचं रान करतो, पेटून राहू भार वादळ वाऱ्यात तू. हे धरणीची आम्ही तुला जीवाचं रान करतो, पेटून राहू भार वादळ वाऱ्यात तू. पडू दे ठिणगी, लागू दे बनवा, आई चरुण फेड तू. अंधार भेद उजेड पाड, पहाट नवी कर तू. लढर तू, लढर तू, लढर तू बळीराजा, वाट हीरा तुझीच तू, झोकून दे बळीराजा.
आज सचिन भाऊच्या माध्यमातून अनेक मान्यवरांनी सांगितलंय की सचिन भाऊच्या माध्यमातून 500 महिलांना पगार चालू केला, पण ही जनशक्ती जर पाठीशी असेल तर सचिन भाऊला घाबरण्याची आवश्यकता नाहीये बिलकुल.
कितीही कठीण प्रसंग असो, या कोणत्याही प्रसंगात त्याचं एकच उत्तर असेल, ते म्हणजे सचिन भाऊ आहेर.
एक सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा, समाजासाठी धडपड करणारा मुलगा, समाजसेवा करणारा मुलगा हा काय करू शकतो आणि समाजसेवेच्या माध्यमातून या ठिकाणी अनेक मित्रपरिवार असेल आणि कुटुंबांशी, या मतदारसंघातल्या तळागाळाच्या माणसाशी कसा जोडला जातो याचं उत्तम उदाहरण म्हणजे सचिन दादा आहे.
मराठा मराठा काय असतो? तर मराठा हा 18 पगड जातींना एकत्र घेऊन जो काम करतो तो मराठा. आणि आजही इथं मी जर आलो आहे तर सचिन भाऊंचं काम, समाजाची लढण्याची जिज्ञासा आणि समाजासाठी काहीतरी करून दाखवण्याची एक तळमळ.
समता, नम्रता, ज्यांच्या जवळ असते अशी माणसं ईश्वरी अंशच असतात आणि अशा ईश्वरी अंशाकरता आपण स्वखर्चाने या ठिकाणी ज्यांच्याकरता आला त्या सचिन भाऊच एकदा टाळी वाजवून अभिनंदन करायचं आहे.
सचिन भाऊ वेगवेगळ्या क्षेत्रात सामाजिक, शैक्षणिक, राजकीय क्षेत्रामध्ये केलेल्या कामगिरीचं पावती आज मला इथे समोर दिसते आहे.
ममदापूर, देवदरे आणि खरवंडी पूर्ण भागातून आमची एकच गोई आहे, सचिन भाऊला आम्ही पूर्णपणे एक चेहरा म्हणून आम्हाला एक नवीन अशी अपेक्षा आहे की आम्ही त्यांच्या पाठीशी पूर्ण खंबीरपणे आणि सगळ्या समाजाच्या वतीनं आम्ही फुल फुल सहकार्य करून आम्ही त्याला मदत करणार आहे.
त्या आई भगवतीच्या जिथे पटांगण आहे त्याच्यामध्ये आज गाडी मावत नाही. याचप्रमाणे त्या आईचा आशीर्वाद सचिन भाऊच्या पाठीशी सदैव राहील.
हा जो जनसमुदाय आहे हा केवळ प्रेमापोटी आलेला आहे. समाजाला तुमच्याकडून खूप अपेक्षा आहे. तुम्ही जसं आजपर्यंत काम केलेलं आहे असंच काम पुढे करा, पण कोणत्याही परिस्थितीत पाटील जसे मॅनेज झाले नाही ना तसे मॅनेज होऊ नका. पूर्ण एवढ्याचा आशीर्वाद तुमच्या पाठीमागे असल्याशिवाय राहणार नाही.
तालुक्याचे नवीन भाग्यविधाते भावी आमदार सचिन भाऊ आहेर.
सचिन भाऊच्या डिक्शनरीत मॅनेज हा शब्द नाही. आपल्यावर प्रेम करणारे हे जे सर्व 18 पगड जातीचे लोक, हीच आपली खरी प्रॉपर्टी आणि हीच आपली खरी ताकद आहे.
आजपासून कामाला लागावं, आपल्या सर्वांचे आशीर्वाद त्यांच्या पाठीशी राहतील अशी मी आई जगदंबा चरणी प्रार्थना करतो.
पण सचिन भाऊ एक असं नेतृत्व आहे, त्यांना कोणत्याही कामासाठी जर कॉल केला तर ते स्वतः तिथं येऊन त्या कामाची दखल घेतात. हे असं नेतृत्व पहिल्यांदा आम्हाला हे एवढ्या शहरात लाभलं. आणि सचिन भाऊंना मी एवढं सांगू इच्छितो की तुम्ही आमदारकीची तयारी करा, आम्ही सर्व युवक मंडळ येवल्यातील सर्व युवक जमा करून आम्ही तुमच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहू आणि खंबीरपणे साथ देऊ.
साळी, माळी, कोळी, हरिजन, गिरिजन, सुतार, लोहार, कुंभार, नाभी, चर्मकार, वडार, धनगर, बंजर, मराठी, ब्राह्मण सगळे या ठिकाणी 18 पगड जाती या ठिकाणी आलेला आहे. आणि आल्याच्या नंतर जरांगे पाटलांचा जो शब्द होता तो शब्द फक्त सचिन भाऊसाठी आहे. आणि येणाऱ्या भावी काळामध्ये फक्त आणि फक्त आपल्याला सचिन भाऊ आमदार झालेले बघायचे, आपल्या डोळ्याने फक्त आपल्याला बघायचे, बाकी मातीत जाऊ.
या सर्व खेड्यापाड्यातील सर्व तरुणांच्या वतीने तुम्हाला एक इथं आश्वासन देण्यासाठी आलो आहे. सचिन भाऊ, तुम्ही आजवर जे कार्य केलं ते सर्व समाजाने बघितलेच आहे. आज साक्षात पांडुरंगाचा व आई जगदंबेचा तुम्हाला कौल आहे आणि या सर्व जनसमुदायाच्या वतीने आज सर्व या येवला तालुक्यातील जनतेचा देखील तुम्हाला आज कौल आहे. तुम्ही भविष्यात या तालुक्याचे आमदार म्हणूनच आमच्यामध्ये येणार आहात.
खऱ्या अर्थाने ही सगळी गर्दी बघून सचिन भाऊ, मला तरी वाटतं की लोक तुमच्यावर हृदयापासून हृदयापर्यंत प्रेम करतात.
आणि ही गर्दी बघून आज या ठिकाणी मला एका कवीच्या दोन ओळी आठवल्या, मी तुमच्या समोर सादर करतो आणि माझं भाषण या ठिकाणी मी थांबवणार आहे. की घर नव्याने पुन्हा बांधिले पाहिजे, जळवटाना जुन्या जाळिले पाहिजे, लोक येतील धावून शब्दावरी, लोक येतील धावून शब्दावरी, वादिले आपुले चांगले पाहिजे, घर नव्याने पुन्हा बांधिले पाहिजे, जळवटाना जुन्या जाळिले पाहिजे. आपलं बागण्या या ठिकाणी चांगलं आहे, त्यामुळे हा सगळा जनसमुदाय आपल्यासाठी या ठिकाणी आपला अमूल्य वेळ खर्च करून या ठिकाणी दाखल झालेला आहे. अनेक विद्वान वक्ते या ठिकाणी उपस्थित आहे, अनेकांची भाषणं या ठिकाणी झालेली आहेत. मला शेवट जरी संधी दिलेली असली याचं मला राग यायचं की कारण की मी शेवटच्या गावाचा येवला मतदारसंघातला, त्यामुळे आमच्या गावापासून या गावापर्यंत तुमच्यावर अनेक लोक प्रेम करत आहे. तुम्ही हे जे वय उभं केलेलं आहे हे निम्या रात्री तुमच्या पाठीमागे उभं राहील. मी माझ्या गावाच्या वतीनं, माझ्या डुकरे पाटील कुटुंबियाच्या वतीनं तुम्हाला आगामी निवडणुकीसाठी मनापूर्वक शुभेच्छा देतो.
खरं तर आपल्या आशीर्वादाची, आपल्या शुभेच्छांची, खरं तर शुभेच्छा देणारे, आशीर्वाद देणारे, ज्या आदिशक्तीच्या सानिध्यामध्ये आलो, हा संवाद मेळावा जिथून झाला एक दिवस तिथूनच गुलाल टाकून जायचंय, हे मात्र नक्की आहे.
सचिन भाऊ, तुमच्यासाठी एक शेर आहे. तुझं महत्व, तुझं अस्तित्व समजून उमजलं नाही आणि हरणीच्या पोटातल्या कस्तुरीचं महत्व अंदाजात काढलं नाही.
ज्यांनी आपल्या प्रत्येकाच्या हृदयामध्ये जी प्रेमाची गाठ बांधलेली आहे असे आमचे सचिन भाऊ.
तर मी सचिन भाऊंना संवाद साधणार एक विनंती करणार आहे. भाऊ, गेल्या भरपूर दिवसापासून आम्ही आपल्या मागे लागलो आहोत तर आपल्याला एका राजकीय व्यासपीठाची आवश्यकता आहे. पण आजचा हा संवाद मेळावा बघितल्यानंतर आमची ती सर्व कल्पना धूसर झालेली आहे.
सरपंच असताना त्यांनी गावात विकास कामं केली, तालुक्यात समाजकारण केलं. पण भाऊ, मी तुम्हाला एक विनंती करतो, मी तुमच्या गावात भरपूर लोकांचं ऐकलं का तुम्ही सरपंच पद घेतलं पण त्या सरपंच पदाच्या खुर्चीवर बसले नाही, हे आम्ही ऐकलं.
की आपल्यासारखा कार्यकर्ता हा तालुक्याला लाभणे हे तालुक्याचं भाग्यच आहे. तालुक्याला अनेक मिळाले, परंतु त्यांनी सगळ्यांनी भरभराटीसच केला.
पैशानं श्रीमंत असलेली माणसं पावलं पावली मिळतात, पैशानं श्रीमंत असलेली माणसं पावलं पावली मिळतात, पण मनानं श्रीमंत असलेली माणसं धुंडण्यासाठी पावलं झिजवावी लागतात. आणि आपण सर्वजण जे बसलेलो आहोत, मला असं वाटतं की आपण सर्व मनानं श्रीमंत असलेली माणसं आहोत.
त्यावेळेस देवीच्या मंदिरासमोर ज्या काही मोटरसायकली असतील, गाड्या असतील, याची गर्दी बघितली. खऱ्या अर्थानं नवरात्र सुरू आहे, ती काय अशा पद्धतीची जत्रा त्या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणावर जनसमुदाय गोळा होणं ते चांगल्याच्याने सुद्धा शक्य नाही. तर मंगल कार्यालयामध्ये जेवढी माणसं होती तेवढीच माणसं रस्त्याने येत होती. हा खऱ्या अर्थाने ही सगळ्यात मोठी श्रीमंती आहे. माझ्या दृष्टिकोनातून तर तालुक्यातील सर्वात श्रीमंत माणूस जर आज कोणी असेल तर सचिन भाऊ तुम्ही आहात.
खर तर मला बोलता कमी येतं आणि काम जास्त करता येतं. आता कसं आहे, सगळं गडबडून गेलो मी, एवढी पहिल्यांदा पाहिलं मी एवढे माणसं आणि पहिल्यांदा बोलू राहिलो एवढ्या माणसांसमोर. थोडं लिहून आलेले पण त्याच्यात मी गडबड होऊ राहिली. हा, सर्वांचे साष्टांग दंडवत घालू आणि आभार व्यक्त करतो.